मतदार जनजागृती अभियान. स्थानिक मातोश्री सुभद्राबाई पाटील कला विज्ञान व कैलासवासी पांडुरंग पा ठाकरे वाणिज्य महाविद्यालय manora मधील राष्ट्रीय सेवा योजना स्तर दोनच्या वतीने मतदार जनजागृती अभियानांतर्गत मतदार जनजागृती रॅलीचे आयोजन महाविद्यालयापासून तहसील कार्यालयापर्यंत करण्यात आले होते. माननीय प्राचार्य doctor N S Thakare sir यांच्या मार्गदर्शनात शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी जनसामान्यांना महत-, मतदानाचे महत्त्व विशद करून सांगितले. लोकशाही टिकवण्यासाठी मतदानाचे महत्त्व पटवून सांगितले. रॅलीच्या उद्देशाला अनुसरून नारे लावले. manora शहर परिसरात उत्साहाचे वातावरण निर्मिती केले. तहसील कार्यालय परिसरात पोहोचल्यानंतर माननीय प्राचार्यांनी विद्यार्थ्यांना व सामान्य जनांना मतदानाचे व लोकशाहीचे महत्त्व पटवून सांगितले. या रॅलीत अकरावी कला विज्ञान व वाणिज्य शाखेतील दोनशे बावन्न विद्यार्थी व सर्व शिक्षक सहभागी होते. गजानन पंडितकर, Washim twenty four news, जिल्हा प्रतिनिधी.